रहदारीच्या रस्त्यावर काटे टाकल्याने जाब विचारला असता एका तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गणेश सदाशिव गवळी, रोहिले बाबानगर, पिंपळगाव, यवतमाळ असे चाकू हल्ल्यात जखमीचे नाव आहे. तर रोहन संतोष इंगोले, प्रल्हाद इंगोले दोघेही राहणार रोहिले बाबानगर, झोपडपट्टी, पिंपळगाव रोड असे चाकू हल्ला व मारहाण करणाऱ्यांची नावे आहेत. घटनेनंतर जखमीची वहिनी विद्या दिनेश गवळी यांनी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून फिर्यादी व तिचा जखमी दीर यांनी तुम्ही आमच्या जाण्या येण्याच्या रस्त्यावर काटे का टाकले असे सदर आरोपींना म्हटले. त्यावरून यातील एकाने वाद घातला. त्यानंतर संतोष इंगोले यांनी जखमी गणेश याला पकडून ठेवले व रोहन याने गणेशच्या पोटात, मानेवर, पाठीवर चाकूने वार करून त्याला गंभीररित्या जखमी केले. त्यानंतर दोघांनाही फिर्यादी विद्या यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. घटनेनंतर त्यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपीवर भांदवी 307, 504, 506, 34 कलमान्वये गुन्हा नोंद करून तपासात घेतला. घटनेचा अधिक तपास शहर ठाण्याचे PSI Rajurkar करीत आहेत.